आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये दसरा महोत्सवानिमित्त झाडपिड्यांना दररोज पंढरपूर तालुक्यातील सोनकी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी जेव खाऊ घातलं जाते आणि या सर्व उपक्रमाचं नियोजन जे करतात गेल्या अनेक वर्षांपासून ते विठ्ठल कोळेकर साहेब आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती घेऊया. कोळेकर साहेब, आज नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस आहे. गेल्या 25 वर्षांहून अधिक काळ तुम्ही हे सगळं नियोजन करताय. आजचं जेवण जे होतं त्या जेवणासंदर्भातली सविस्तर माहिती आपल्या दर्शक.
पण आजचं जे पहिलं जेवण बरेच दिवसापासून ही सोनके गावची झाडपिढी कमीत कमी 100 ते 150 लोक आहेत, एकजुटीनं येतात, एकत्र होऊन पहिला स्वयंपाक हा त्यांचा जेवणाचा त्यांचाच स्वयंपाक असतोय आणि नंतर द्याव उठोपर्यंत त्यांचं हे सहकार्य आम्हाला पूर्णपणे एका पायावर उभं राहून ते करत असतात. जेवण झालेलं केक बनवायला देखील त्यांचीच माणसं आहेत आणि वाढायला देखील ही 100-150 पोर त्यांचंच असतंय. तसंच यांचं एवढं सहकार्य आहे म्हणजे आम्हाला लाखातनं मोजता येत नाही, एवढं मोठं हे सहकार्य त्या सोनकी गावच्या पोरांचं आहे. आणि एका मांडीची पोर आहे तिथे, म्हणजे असं म्हातारं कोतारं जरी असलं तरी देखील तिथे धडपडत असतंय, पळत असतंय, बघत असतंय. असंच ह्यांचं सहकार्य पुढं राहावं आणि तिने ह्याच पद्धतीनं आमच्याशी सहभागी व्हावं हीच त्यांची विनंती आहे मला काशीलिंगाच्या वतीनं.
हे जे झाडपिढी जेवण आहे या जेवणाचं वैशिष्ट्य काय आहे ते सांगा. शाकाहारी जेवण आहे.
ही शाकाहारी जेवण आहे. 9 दिवस देवाला चालत नाही व मांसाहारी कुठलंही चालत नाही आणि मांसाहारी चालत नसल्यामुळे ही शाकाहारी जेवण 9 दिवस चालू राहते. जनतेला, आलेल्या जनतेसाठी हे सर्व जेवण शाकाहारी लागतंय. ज्या दिवशी देव उठते आहेत त्या दिवसापासून ते मांसाहारी चालू होते, तोपर्यंत मांसाहारी चालू होत नाही.
तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी आहे आलेल्या सगळ्यांना जेव खाऊ घालण्याची. कशा पद्धतीने हे नियोजन करताय तुम्ही?
ही नियोजन मी पहिल्यापासून आज कमीत कमी 25 ते 30 वर्षे होऊन गेली. आमचे जगू पडळकर म्हणून होते, त्यांनी ही पद्धत पाडली झाडपिढ्यांना जेवण देण्याची. तर ती जेवण आम्ही शून्यातनं करत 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 आज मोठ्या प्रमाणात 101% जेवण पूर्णपणे आम्ही पुरलं असं बनवतो. आणि माझं बर्डन म्हणजे आता या काशीलिंगानंच मला त्या बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीप्रमाणे मी ही करत चाललोय, सगळ्या हे जनतेला हँडल करतोय आणि ती जेवण बनवून घ्यायचं काम माझंच आहे, मीच करत असतोय. जेवण बनवून घ्यायचं, त्यांना शांततेत पूर्णपणे वाढ करायची, त्यांचं जे रोजच्या रोज हे प्रकार माझं चालू असते. आणि मी जरी एसटीत असलो, ड्रायव्हर सर्व्हिसला असलो तरी देखील ते मी 10 दिवस देवासाठी रजा काढून ह्या जनतेची सेवा करायला येत असतो.
स्वतः ST चालक आहेत, परंतु आपण या ग्रामस्थांच्यासाठी, आलेल्या झाडपिड्यांच्यासाठी, भाविक भक्तांच्यासाठी, श्रद्धाळूंच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून काशीलिंगानं आज्ञा दिल्याप्रमाणे हे विठ्ठल कोळेकर गेल्या 25-30 वर्षापासून अविरतपणे, अखंडपणे हे काम जे आहे ते करत आहेत. विशेष म्हणजे आज नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस असला तरी देखील 9 दिवस जे आहे ते सगळ्या जेवणाखाण्याचं नियोजन जे आहे, प्रसादाचं, महाप्रसादाचं नियोजन जे आहे ते यांच्याकडे असतं. इथून पुढच्या 9 दिवसाचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने केलं?
ते दिवस सर्व मला फोनवर जेवण ॲडजस्ट झालेले आहेत आणि 9 दिवसाचं जेवण मी बुकिंग करून घेतलेलं आहे आणि आलेलं आहे. आणि त्यातनं किरकोळ किरकोळ आलेलं आहे ते देखील त्यात समावेश करून मी पूर्णपणे हे 9 दिवस पार पाडत असतो.
म्हणजे देणगीदारांची यादी तुमच्याकडे अगोदरच तयार आहे?
अगोदरच तयार आहे. त्यामुळं देणगीदार पहिलेच फोन करून कॉन्टॅक्ट करून माझं जेवण आहे असं सांगून, माझी एवढी रक्कम आहे, या रकमेचं जेवण घालायचं आहे असं सांगून 50,000 60,000 रुपये. आज दुसऱ्या जेवणाचा स्वयंपाक जे होता तो राहायला मुंबईत आहे, आज 25 वर्ष झालं तो या जेवणाला कधीच येत नाही, तरी देखील तो मुंबईतनं पैसे पाठवून देतो आणि माझं एवढं जेवण झालं म्हणून सांगत असतो. असं नियोजनबद्ध ते सगळं चालू आहे.
हां, धन्यवाद कोळेकर साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल.
सगळ्याचं झालं असेल तर जेवण सगळ्यांनी उठा आता. व्यवस्थित न गर्दी करता गडबड करता उठा.
अधूनमधून त्यांच्याशी आपण बोलत राहणार आहोत आणि या महाप्रसादासंदर्भातली अधिक माहिती जी आपण त्यांच्याकडून घेत राहणार आहोत. या ठिकाणी सोनके गावचे ग्रामस्थ देखील आहेत. इकडे पंढरपूरमध्ये धनगर ST आरक्षण आंदोलनासंदर्भात ज्यावेळेस आमरण उपोषण सुरू होतं त्या आंदोलनामध्ये सर्वात मोठा सहभाग जर कोणाचा असेल तर तो सोनके आणि शेटफळ ग्रामस्थांचा होता. आणि याच ग्रामस्थांनी पुन्हा एकदा समाजकार्याचं दर्शन देत या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आज प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांच्या पासून या ठिकाणी हे महाप्रसाद बनवण्यासाठी येत असतात आणि आज नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी, तसा यांच्या दृष्टिकोनातून तो पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशीचा हा प्रसाद जो आहे तो त्यांनी आपल्या गावच्या वतीनं म्हणजे सोनके ग्रामस्थांच्या वतीनं, झाडपिड्यांच्या वतीनं या ठिकाणी दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊयात. कांता पाटील साहेब आता आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, किती वर्षांची तुमची ही परंपरा आहे, कशा पद्धतीनं नियोजन करताय? आज तुमच्यासाठी नवरात्रोत्सवातला दुसरा दिवस असला तरी हा तुमच्यासाठी पहिला दिवस.
कसं आहे, 25-30 वर्षापासून सोनके झाडपिढी अगदी कोणाचं नवस नाही, कोणाचं काय नाही, स्वइच्छेनं अगदी समाजकार्य आणि आमच्या गावात पक्ष पार्टी सगळे आहेत, पण इथं देवाच्या दारात आल्यानंतर कुणीही पाळत नाही. प्रत्येकजण ज्याला हाती पडेल ते काम करतो. अगदी वयोवृद्ध जरी माणूस असला वयस्कर, ती सुद्धा इथं देवाच्या दारात सगळं वाढण्याचं किंवा ज्या पद्धतीने जे जे काय काम होईल, काय आमच्यातले दत्ताबुदे, लिंगा कोळेकर, कांता पाटील हे ते स्वयंपाक करण्या तयार करण्याचं काम करते ती, बाकी सगळी पोरं वाढण्याचं काम करते ती. आणि कोणी जरी कोणाला काय काम सांगितलं तर कोण माघारी बोलत नाही. सांगितलं त्या पद्धतीनं अगदी उत्कृष्ट पद्धतीनं सगळं केलं जाते. आणि इथं आमचा गुरु म्हणजे विठ्ठल पुजारी आणि राम पाटील पोलीस पाटील या दोघांनी जी काय सांगल त्या पद्धतीनं आमची पोरं काम करते ती. आणि कुठल्याही गोष्टीचं इथं ही दोघंजण आम्हाला विठ्ठल ड्रायव्हर आणि राम पाटील पोलीस पाटील काही कमी पडू देत नाही. ती जर काय अडचण आली आम्ही त्यांच्या कानावर तर त्यांचं निवारण केलं जातं आणि त्या पद्धतीनं त्यांचं आम्ही ऐकून सगळ्या गोष्टी करतो.
एक आत्मिक सुख आणि समाधान या सगळ्या गोष्टीमध्ये मिळते. तुम्ही झाडपिड्यांनी हे कॉन्ट्रीब्युशन केलं आजच्या जेवणाचं की संपूर्ण गावाकडून कॉन्ट्रीब्युशन?
हे पूर्ण आमच्या गावाल्या मार्फत जी झाडपिढी ते प्रत्येक घरातला एक मुलगा आलेलाच आहे इथं. कुणाला येऊ नको म्हणलं तरी ती काय आल्याशिवाय राहतच नाही. काय काम असलं ते 10 दिवस सगळं बघलेलं ठेवून इथं गट बसवायला ज्या दिवशी आमुष असते त्या दिवशी आल्यानंतर दसरा झाल्यानंतर देवळ धुवूनच परत नंतर जाते सगळं सर्वजण.
बिरुदेवानं सोनके ग्रामस्थांच्या मध्ये एक प्रकारे आध्यात्मिक आणि धार्मिक ऐक्य घडवून आणलेलं आहे. साधारणपणे किती तरुणांची फौज आहे तुमच्याबरोबर?
आता सध्या एक 100 ते 150 पोरं इथं आहेत सध्या. आणि अजून 7 दिवसाची 5 दिवसाची पाठीमागणं येणारी अजून एक 100-150 पोरं आहेत. शेवटच्या दिवशी आमचे 300-350 मुलं इथं असतात.
घरटी एक माणूस आहे.
घरटी 1-2 माणूस असते.
आज सकाळपासून कशा पद्धतीने नियोजन केलं होतं? म्हणजे पाणी असेल, जळण असेल.
आज इथं येताना गावातून ट्रॅक्टर आणि एक पाण्याचे टँकर टाकी पाण्याची आमची सोय व्हावी आणि भाविकांची सोय व्हावी, स्वयंपाकाची सोय व्हावी म्हणून येतानाच आम्ही संघ घेऊन आलेलो आहे. इथनंच पुन्हा तर विहिरीवरनं बोरवरनं भरून आणून इथं बनात ठेवला जातो. त्याचे सगळेजण पाणी पितात, स्वयंपाकासाठी वापरलं जातं. त्यानंतर सकाळी आज पहिला दिवस आहे. विठ्ठल कोळेकर ड्रायव्हरने आम्हाला बोलवलं किंवा आपल्या पातेलं बाहेर काढायचे, बादल्या बाहेर काढायचे, स्वयंपाक करायचा आहे, साहित्य सगळं काढायचं, बाहेर काढून ते धुवून आमच्याकडे पहिलं जेवण असल्यामुळं कवठेमहांकाळला जाऊन बाजार आणून ते स्वयंपाक तयार करणे आणि तयार झाल्यानंतर आज वाढण्याचं पहिल्या दिवसाचं काम झालेलं आहे.
इथून पुढं 9 दिवस जे आहे ते तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी असते. आज दुसरा दिवस आहे, इथून पुढच्या 7 दिवसांचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
इथून पुढं जी स्वयंपाक आहे ते विठ्ठल ड्रायव्हरांकडं ते जे नियोजन असतंय, कोण काय देतंय धान्य किंवा काय बाजार हे ते त्यांनी इथं पोच करतात, आमच्यातली मुलं बनवतात आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर त्याचं वाढपाचं नियोजन आम्ही करत असतो.
जगाच्या कानाकोपऱ्यातील सर्व भावी भक्तांच्यासाठी बिरुदेवाचे दरवाजे सदैव खुले असतात. सर्व जाती धर्माचे पंथाचे भाविक भक्त या ठिकाणी गुण्यागोविंदाने येत असतात, राहत असतात आणि त्यांच्या मुखामध्ये बिरुदेवाचा हा महाप्रसाद पडला पाहिजे यासाठी हे सगळे मंडळी अशा पद्धतीनं कार्यरत असतात. त्या सर्वांना आपण या ठिकाणी महाराष्ट्रातील, देशभरातील, जगभरातील बिरुदेवाच्या भाविक भक्तांच्याकडून या ठिकाणी धन्यवाद देऊयात, त्यांचे आभार व्यक्त करूयात. काशीलिंगाच्या नावानं, देवाच्या नावानं, जय मल्हार, जय भारत.